हॅलो.
हा साहेब.
हॅलो.
साहेब बोला की.
हॅलो.
साहेब बोला ना, फोन केला.
हो, काय बोलणं चालू आहे का साहेब? मीटिंग नाही संपली अजून?
ते मीटिंग चालू आहे साहेबांची आज. बोललोय त्यांना, थांब म्हटलं मला.
नाही नाही, त्याच्यात माझं नाव कशाला टाकता तुम्ही?
ते बंद होतं.
त्याच्यात माझं नाव कशाला टाकता तुम्ही कारण नसताना?
तुमचं नाव ऐका ना, मी साहेबांना बोललो नाही अजून काय, म्हणजे फक्त सांगितलं असं असं फोन आला होता म्हणून.
माझा काही संबंध आहे त्याच्यात?
साहेबांनी मला एक 5 मिनिट थांबायला सांगितलं.
अरे पण कसं आहे, सुपेकरांच्या हातात काहीच नाही ना, विनाकारण आमचं नाव कशाला काय करता ते?
हा बरोबर आहे साहेब, हे सगळं मला कळतं, पण साहेबांना मी काय सांगणार असा विषय आहे ना.
अरे पण ते निवेदन तेच बनवताना त्याच वेळी तुम्ही सांगायला पाहिजे ना यांचं नाव नाही का.
मी बोलतो साहेबांना, तुम्हाला फोन जोडून देतो फार तर.
नाही नाही नाही, निवेदन म्हणजे लेखी आहे का तोंडी आहे सगळं?
लेखी तोंडी सगळंच आहे.
हा, मग त्यात माझं नाव कट कसं करणार तुम्ही आता निवेदनामध्ये?
निवेदनमध्ये मी सांगतो साहेबांना, तुम्ही बोला साहेबांना माझं नाव काढा म्हणून.
कोण येतो, कोण येतो, कोण येतो?
नाही नाही, पण तुम्ही ते निवेदन दुसरं तयार करा ना, माझं नाव घेऊ नका.
कट मारतील.
बोर्डे साहेबांचा आणि त्यांचा विषय आहे ना ते.
हा बरोबर आहे, पण मी त्यांना बोलतो साहेबांना.
त्यांना म्हणा साहेब आम्ही तर बोलतोय ना प्रश्न नाही. तुम्ही फक्त कॅन्टीनचा विषय का रेस्टॉरंटचा पण विषय आहे? काय काय विषय घेतला?
काय काय आता त्यांनी निवेदन काय केलं मी वाचलं नाही आहे, ते आतच आहे निवेदन, फक्त मला दाखवलं त्याने ओझरचं सगळं, त्यात तुमचं नाव दिसलं मला.
नाही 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 नाही, रेशनिंग बुकचं पण आहेत का व्यापारी त्याच्यामध्ये का फक्त
त्यात कॅन्टीन आहे, रेशन आहे, जीएमच्या खरेदी तुमचं सगळं आहे.
ते एक काम करा त्याच्यामध्ये, मग ते त्याच्यामध्ये बोर्डे साहेबांनी साहेबांचा विषय त्यात करा.
आता ऐका,
माझं नाव घेऊ नका, माझं नाव नसतं त्याच्यात. तुम्हाला पण माहिती आहे, माहिती सर्व नाही त्याच्यात.
आम्हाला काय फायदा होईल साहेब सांगा.
मला काय फायदा होईल साहेब?
फायदा करणार की तुम्हाला बोललो ना काल मी, फायदा करून देणार ना 100%.
ठीक आहे, मी बोलतो साहेब, बोलतो.
सरांना बोलवतो मी, शेट्टी साहेबांना. ठीक आहे. आणि ईडीचे नवीन आलेले त्यांना भेटायला या म्हणून विषय करून टाकू ना, चर्चा करू.
हे आहे Jalinder Supekar, जे आत्ताच्या घटकेला सगळी कारागृह महाराष्ट्रातली जी बहुतेक मोठी कारागृह आहेत ती यांच्या हातात आहेत. आणि काही काळानंतर आता मला वाटतं हे हगवणे कुटुंब सुद्धा जर जेलमध्ये गेलं ते सुद्धा यांच्या हे सुपेकरांच्या मदतीने त्यांना सुद्धा सगळी VVIP treatment दिली जाईल. तर माझं असं निवेदन आहे की आत्ताच्या घटकेला जोपर्यंत ही इन्क्वायरी पेंडिंग आहे तोपर्यंत यांना या सगळ्या कर्तव्यातनं बाहेर करण्यात यावं अशी विनंती मी CMना केली आहे आणि CM's ऑफिसकडे पण केलेली आहे. हे दाखवणं मी माझं कर्तव्य समजते म्हणून मी ते दाखवलंय, कारण तिथे जर ते दाबलं गेलं तर जनतेपुढे हकीकत आली पाहिजे, म्हणून मी आता हे जे क्लिप आहे ती प्ले केलेली आहे. धन्यवाद.